विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये परत एकदा स्वागत तुमचे आणि हा सेकंड व्हिडिओ या चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये स्टार्टिंगलाच आपण बोलणार आहे की नाईंटी पर्सेंट कसे मिळवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, लक्ष ठेवा, काही टिप्स आणि काही गोष्टी ज्या आहेत मी माझ्यासमोर ठेवतोय आणि तुम्हाला सांगतोय की ह्या कशा पद्धतीने तुम्ही इम्प्लिमेंट करून नाईंटी प्लस स्कोअर करू शकता. महाराष्ट्र स्टेट बोर्ड, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की एक थोडंसं टफ आहे परंतु बेस्ट आहे. नंबर वन पॉईंटवरती मी बोलतोय की आपण बघा महाराष्ट्र बोर्डमध्ये आहोत आणि हंड्रेड पर्सेंट आपल्याला नाईंटी फाईव्ह पर्सेंट पडू शकतं हे नक्कीच आहे, कारण आपले जे सब्जेक्ट आहेत मातृभाषा मराठी आहे, हिंदी आहे. रोज आपण चालता बोलता पिक्चर्स जे काही यूट्यूब आहे, रील्स आहेत, हे हिंदी आहेत. आपल्याला हिंदी तेवढी आली पाहिजे, लिहिता आली पण एक्सप्रेस करता आली पाहिजे. तिसरा इंग्लिश जो विषय आहे, इंग्लिशला आपण एक जास्त हार्डली नाही घ्यायचं, बेस्ट ऑफ फाईव्ह जरी गेले तरी चालेल, एवढं लक्षात ठेवा. गणित, विज्ञान, समाजशास्त्र, तर हे बघूया स्टेप बाय स्टेप मी एक एक विषय इथं डेव्हलप तुमचा कसा करणार हे सांगणार आणि तुम्ही काय करणार किंवा कोणत्या पद्धतीने जाणार हे तुम्हाला सांगतोय. नंबर वन, थोडीशी प्लॅनिंग करूया आपण. प्लॅनिंग काय, आज महिना जो ऑक्टोबर चालू आहे, तुम्ही जर आता ऑक्टोबरच्या ज्या काही तारखेला बघत असाल त्याच्या दिवस पुढे मोजा, किती दिवस राहिलेले तुमच्या परीक्षेसाठी. आणि परीक्षा एक लक्षात ठेवा की टाइम टेबल यायच्या आधी तुमचा अभ्यास झाला पाहिजे. अभ्यास रिव्हिजन मात्र तुमच्या पेपरच्या अगोदरच्या दिवसापर्यंत झाले पाहिजे. ही तुमची प्लॅनिंग आणि कन्सिस्टन्सी. मी काय म्हणतोय, रोजचे तीन तास द्या, बेस्ट तुम्हाला रिझल्ट मिळेल. परंतु एका दिवशी आठ तास, एका दिवशी झिरो, एका दिवशी एक तास असं करू नका. एक लक्षात ठेवा की रोज तीन तास किंवा चार तास मॅक्सिमम सेल्फ स्टडी. हा सेल्फ स्टडी एक ध्यान ठेवा. क्लासेसला जात असाल मी नक्की सांगेन, क्लासेसचा उपयोग होत नसेल तर सोडून द्या. सेल्फ स्टडी पाहिजे पाहिजे पाहिजे, एवढं ध्यान ठेवा. नेक्स्ट वन की रोडमॅप काय आहे हे थोडंसं लक्षात देऊया आपण. रोडमॅप नंबर वन, प्रत्येक विषयासाठी वेगळं लक्ष ठेवा. एखाद्याचा गणित चांगला असू शकतो, एखाद्याचा सामान्य विज्ञान म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी चांगला असू शकतो, एखाद्याचा मात्र इंग्लिश चांगला असू शकतो, बरोबर आहे. तर काय करावं लागेल, टार्गेट शीट बनवा. या व्हिडिओच्या लिंक म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला टार्गेट कसे बनवायचे किंवा काही शीट्स आहेत त्या तुम्ही प्रिंटआउट करून लिहून घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही टार्गेट कसं, डेली टार्गेट कसं देणार आहात, ओके, ते तुम्ही डाउनलोड करून प्रिंट घ्या आणि व्यवस्थित रोजच्या रोज रोजच्या रोज त्या लिहित चला. वीकली पण टार्गेट सेट करा की आज विज्ञानचा फर्स्ट चॅप्टर, आज गणिताचा तिसरा चॅप्टर किंवा तीन पॉईंट पाचपर्यंत, किंवा आज मला समाजशास्त्र ज्याच्यामध्ये इतिहास आणि भूगोल ह्या गोष्टीतला एक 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 चॅप्टर किंवा हे चार प्रश्न लर्न करायचे, असे टार्गेट सेट करा. आणि तुमच्या स्टडी टेबल बघा, महाराष्ट्रातील खूप गरीब पण विद्यार्थी आहेत, स्टडी टेबल नाही आहे, परंतु तुम्ही जिथं बसताय ना त्या भिंतीला चिटकून ठेवा, बेस्ट पद्धतीने वर्क करेल हे तुमच्यासाठी. नेक्स्ट वन, थोडंसं वीकली आपण जाऊया. वीकली अभ्यासक्रम बघा की तुम्ही सोमवार ते शनिवार फक्त आणि फक्त अभ्यास करा, बरोबर. अभ्यास रविवारी काय करा, रिव्हिजन करा.
बरोबर आहे. रिव्हिजन म्हणजे काय, सहा दिवस जे काही झालं ते एकदा रिवाईज करा, ओव्हरलुक, रिव्हिजन, ओव्हरलुक, आणि तुमच्या स्वतःचे नोट्स तयार करायला पाहिजे. वीक सब्जेक्टकडे लक्ष द्या थोडंसं. वीक जो सब्जेक्ट आहे बेस्ट ऑफ फाईव्हमध्ये न जाता आपण लक्षात ठेवायचं की अगोदर वीक सब्जेक्ट कसा बेस्ट करता येईल. एखाद्याचं जर विज्ञान कच्चं असेल तर लक्षात ठेवा, आपल्या चॅनलवरती विज्ञानचे व्हिडिओज जास्त असतील, मॅथ्स असतील तर मॅथ्सचे व्हिडिओ जास्त असतील, इतिहास भूगोल हे तर एक काय म्हणून की आपण आउट ऑफ मार्क्स घेऊ शकतो आणि घेतात महाराष्ट्रातील विद्यार्थी विद्यार्थी जे काही टॉप येतात ते, बरोबर, आपण ते करूया. त्यानंतर स्ट्रॉंग सब्जेक्टला थोडंसं रिव्हिजन जास्त ठेवा. मी म्हणेन मॅथ्सला रोज एक तास, एक तास, एक तास, किंवा एखाद्याचं मॅथ्स चांगला असेल अर्धा तास द्या, विज्ञानला एक तास द्या, पंचेचाळीस मिनटं द्या, चाळीस मिनटं द्या, बरोबर, पन्नास मिनटं द्या, असा वेळ विभागणी करून द्या. हं? एक दिवस मराठी, एक दिवस हिंदी, एक दिवस मराठी, एक दिवस हिंदी असं चालू द्यायचं. एक दिवस इतिहास, दुसऱ्या दिवशी भूगोल, या पद्धतीने. अ, मराठीचं बघूया आता थोडंसं सब्जेक्ट वाईज जाऊया आपण. मराठीचं काय करावं लागेल, एक वीक, मी काय म्हणाल, वीकमधून तीन दिवस किंवा ऑल्टरनेट डे, सोमवार, बुधवार, अ, या पद्धती, शुक्रवार आणि डायरेक्टली रविवार, चार दिवस होतात. अशा पद्धतीने जा. मधले जे राहतात ते हिंदीसाठी द्या, हं? किंवा इंग्लिश, इंग्लिश तर थोडंसं माझ्या मताने आता दररोज ठेवा. डिसेंबर क्रॉस होत असेल तुमच्या, अ, आता जो काही व्हिडिओ पाहताय तुम्ही, अ, फर्स्ट डिसेंबरला जर पाहत असाल तर रोज करा, बरोबर. आणि या दोन तीन महिने आहेत त्याच्यामुळे आपण थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे इंग्लिशकडे. तर अ, मराठी आणि हिंदी आणि इंग्लिश हे काय करावं लागेल, एक दहा पंधरा निबंध टोटल करून ठेवा, दहा ते पंधरा काय जे असतील ते आपण इम्पॉर्टंट देऊया. पत्रलेखनाचा सराव व्यवस्थित करा, हंड्रेड पर्सेंट येतात, दरवर्षी येतात, आपल्याला माहिती आहे, आपल्या पॅटर्ननुसार येतात, तर म्हणजे त्याच्यात आपण कमी जास्त का करायचं, बरोबर आहे. आपल्याला येत आहे माहिती आहे ना, तर रिव्हिजन करत राहा. हे नका बघू की परीक्षेत जो पत्र येणार आहे, विषय जो येणार आहे त्याच्यावरती मी विचार करून लिहिन, नाही. अगोदर दहा पंधरा पत्राची तयारी जर केली ना, त्याच्यातलंच एखादं तुम्हाला दिसेल आणि कोणते येणार आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. आणि या काही सगळी जे काही लिस्ट आहेत ते तुम्ही सर्व मात्र स्वतः करणार आहात. दर आठवड्याला काहीतरी, दर आठवड्याला काहीतरी वाचत चला. नवीन नवीन अपठित गद्यसुद्धा आपण करू शकतो, मराठीला जे येतात ते. अ, इंग्लिशसाठी काय थोडंसं ग्रामरवरती लक्ष द्या. ग्रामर कोणतं, तर पहिलं टेन्स कितीही वेळा तुम्हाला शिक्षक शिकवतात परंतु येत नाही. टेन्सवरती भरपूर वेळा तुम्ही ट्रॅक म्हणजे ट्रॅकवरती राहा, प्रॅक्टिस करा. त्यानंतर, अ, जे काही टाईप्स ऑफ सेंटेन्सेस आहेत, क्लॉजेस आहेत किंवा डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच आहेत आणि व्हॉइस, चेंज the voice आहे ना, असं वाक्य येतं बघा परीक्षेमध्ये, राईट बिगिनिंग विथ, हे चेंज the voice आहे, आपल्याला समजत नाही. हे, हे जे काही टेक्निक आहेत हे आपण चॅनलवरती बघणारच आहोत, मात्र हे करत चला. हे सगळ्या नोट्स आहे ना तुम्ही व्यवस्थित घ्या, म्हणजे लिहून घ्या मी जे बोलतोय ते, त्या गोष्टी. रायटिंग स्किल्सवरती फोकस करा. लेटर येते तुम्हाला माहिती आहे, त्यानंतर तुम्हाला स्टोरी रायटिंग येते तुम्हाला माहिती आहे, थोडंसं ह्या गोष्टी लक्षात ठेवा. रीडिंग स्किलमध्ये थोडंसं अनसीन पॅसेज पण वाचत चला. एखादा वेळ भेटला तुम्हाला रविवारचा, the times of India काढायचं, मोबाईलवरती असं वाचत बसायचं. पेपर येत असेल घरी तर बेस्ट, इंग्लिश शक्यतो येत नाही पण मोबाईलवरती वाचत चला, बरोबर. थोडंसं इंग्लिश अनसीन पॅसेजकडे तुमचं लक्ष जाईल, चांगल्या गोष्टी. अ, गणितामध्ये काय तर एक तास द्या.
जर कोणाला अवघड असेल तर दोन तास द्यावं लागतील, हे नक्की आहे. मात्र अल्टरनेट डे देऊ नका गणिताला, रोज द्या. त्यानंतर सोपे आणि कठीणपर्यंत प्रश्न बघा, सगळे प्रश्न करून टाकायचे तुमच्या हाताखालून एकदा ना एकदा एक तरी म्हणजे प्रत्येक गणित गेलं पाहिजे, मला असं म्हणावं लागेल. जे काही सराव संच आहेत ते आणि जो प्रॉब्लेम सेट आहे तो मोठा जो चॅप्टर नंतरचा असतो त्याच्यातले प्रत्येक प्रश्न झालेच पाहिजे. आणि हे आजकाल जास्त चान्सेस येतात. आणि या दोन तासात आपल्याला पेपर चाळीस मार्काचा होईल कसा, दीड तासापर्यंत कव्हर करायचा. वीस तीस मिनटं जे राहतात ते इकडे तिकडं बोर्डाच्या पेपरमध्ये होऊ शकते, बरोबर आहे. त्यानंतर सामान्य विज्ञान किंवा आपण जे सायन्स अँड टेक आहे म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञान, याच्यासाठी काय करावं लागेल, थोडंसं डायग्रॅमकडे लक्ष द्या. सायन्स टू असेल, विज्ञान भाग दोन, तर जास्तीत जास्त डायग्रॅम्स आहेत. त्यानंतर लेबल्स ज्या काही आहेत म्हणजे आकृत्यांना जे काही नावं दिले ते व्यवस्थित बघा. चॅप्टर सहावा जो आहे प्राण्यांचे वर्गीकरण असेल, चॅप्टर दोनमध्ये सेल डिव्हिजन, जे काही प्राणी काय म्हणतो आपण विभाजन, जे काही पेशीचे विभाजन आहे ते बघा व्यवस्थित. आणि भरपूर सारे डायग्राम्स इतरही बघत चला. डेफिनेशन रोज वाचत चला, रोज चालता बोलता वाचत चालायचं. छोट्याशा नोट्स बनवल्या तरी चालेल, एक छ छोट्याशा डायरीमध्ये अशा पद्धतीची जर डायरी जर वापरली है ना, तर असं एक चांगलं वाचायला पण तुम्हाला भारी वाटेल. असं वाचत चालायचं, कुठेही बसून वाचू शकता तुम्ही, असं काही प्रॉब्लेम नाही. काही सांगाल हसायला येईल तुम्हाला, परंतु मोठे मोठे लोकं जे आहेत ना असे बाथरूममध्ये पण पुस्तक वाचतात. आजकाल पुस्तकं एक ऑनलाईन आहेत, ई बुक्सच्या स्वरूपात, पी डी एफच्या स्वरूपात, पण तुम्ही साध्या असं वह्या तुम्ही छोट्या छोट्या डायरीच्या स्वरूपात बनवू शकताय, लिहू शकताय आणि वाचवू शकताय. आणि रोज न्यूमरिकल्स थोडंसं आठवड्यातून तरी दोन दिवस सॉल्व करत चला विज्ञानाचे. जसं विज्ञान भाग एक असेल, भाग एकमध्ये काय जे काही पहिले पाच चॅप्टर्स आहेत व्यवस्थित करा है ना, त्याच्यातले न्यूमरिकल सॉल्व करत बसा. सामानिक सामाजिक शास्त्र किंवा सामाजिक विज्ञान ज्याला म्हणतो आपण, सोशल सायन्स है ना, याच्यात उत्तर रोज लिहू नका, फक्त चला वाचत धडे वगैरे वाचा, समजून घ्या. ज्या काही कन्सेप्ट डायग्राम्स आहेत त्या बघा, टाईमलाईन बघा, कधी काय कोणती घटना घडलेली आहे, कधी कोणी काय, बरोबर, ह्या पद्धतीने वाचा. कोणते पुस्तक कोणी लिहिलेलं आहे अशा पद्धतीने वेगवेगळ्या तत्त्वज्ञांची नावं लक्षात ठेवा, फिलोसॉफर्स लक्षात ठेवा, ह्या पद्धतीने जावंच लागेल तुम्हाला है ना. त्यानंतर थोडंसं बघा, तुमचे जे गोल्स आहेत ना ते लिहित चला. सगळ्यात महत्त्वाचं, आज काय करायचं लिहा, आठवड्यात काय करायचं लिहा. मी ते तसं शेअर करणारच तुम्हाला लिंकमध्ये. आणि विकेंडला मात्र रिव्हिजन ठेवा. महिन्यातून मी म्हणेन की एखादं म्हणजे कंटाळा आला एक दिवस थोडंसं संन्यास, रिटायरमेंट फ्रॉम स्टडी, हा दिवस तुम्हाला पाळावा लागेलच, बरोबर. पंधरा दिवसाचं थोडासा रिव्हिजन करा पाठीमागचं. आणि हो, हेल्थ is wealth हे म्हणण्यासाठी नका, थोडंसं बाहेर कृती लक्षात द्या. काही विद्यार्थी स्पोर्टमध्ये म्हणजे शाळेमध्ये काय म्हणतो कार्यरत असतात, खो खो कबड्डी अशा खेळ खेळतात किंवा जे काही तालुका लेवल स्पर्धा असतील, शाळा लेवल असतील त्या करतात. परंतु जे विद्यार्थी फक्त अभ्यास अभ्यास करतात कदाचित त्यांची मेंटॅलिटी बिघडू शकते. एक सात तासपर्यंत झोपा मॅक्सिमम, सहा सात याच्या पलीकडे झोपू नका. बाराला झोपला तर सहाला उठा, अकराला झोपलं तर पाच साडेपाचपर्यंत उठा, सहा मॅक्सिमम उठा.
बरोबर आहे. कोणाच्या सकाळच्या शाळा आहेत, कोणाच्या दुपार शिफ्टमध्ये शाळा आहेत, अकरा ते पाच, अकरा ते सहा, साडेपाच अशा पद्धतीने. तर त्या विद्यार्थ्यांनी लक्षात झोपायचं कधी आणि उठायचं कधी या पद्धतीने. पण सात तासापेक्षा जास्त झोपूच नाही, फार फार एखाद्या दिवस आठ तास होऊ शकते. थोडंसं खाणंपिणं चांगलं ठेवा, बाहेरचं खाऊ नका. परीक्षेच्या वेळेस जर आजारी पडले तर लय अवघड व्हायचं, है ना. आणि होते असं बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांचं वर्ष पण वाया जाते कधी कधी आजार पडून. अजून एक दररोज व्यायाम करत राहा, दहा वीस मिनटं तीस मिनटं जरी केला तरी बास झालं. शेजारी जर ग्राउंड असेल तर दोन चार येडे मारून यायचे, बस हाच व्यायाम, है ना. आणि चाळीस पंचेचाळीस मिनिटाचा एक स्टडी सेशन, पंचेचाळीस मिनटं अभ्यास करायचा, पाच मिनटं थोडं घरात हिंडायचं, याच्या व्यतिरिक्त काही करू नका. मोबाईल जर खेळत बसला तर दोन तास जातात. ह्या गोष्टी करायच्या नाहीत आणि आपला अभ्यास फोकस्ड ठेवायचा आहे. थोडंसं हे पद्धतीने जर गेला तुम्ही तर हंड्रेड पर्सेंट आहे की तुमचे पर्सेंटेज वाढतील. माझं तर म्हणणं आहे की सगळ्यांनी नाईंटी प्लस करावे. आता एखाद्याची साठची जर ॲबिलिटी असेल तर तो सत्तर ऐंशीपर्यंत जाऊ शकतो आणि हे काही वाईट नाही आहे, पण सत्तर ऐंशी सगळेच जर राहिले तर मग थोडंसं अवघड होईल, बरोबर आहे. आपण नाईंटी प्लस म्हणजे प्लस ठेवा, पंच्याण्णवपर्यंत जाऊ शकताय, बरोबर आहे. आणि आहेत माझे गेल्या वर्षीचे विद्यार्थी शहाण्णव पॉईंट साठपर्यंत आहेत, तुम्हीही जाऊ शकता. फुल्ली आपण डेडिकेटेड या चॅनलवरती आहोत आणि हां, कोणत्याही पद्धतीची मदत असेल ती मात्र प्रोव्हाइड होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत पर्यंत हे चॅनलला पोहोचवा आपल्या या मिशनमध्ये, ज्या मिश मिशनचं नाव आहे कोचिंग फ्री महाराष्ट्र. सो मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत या टिप्स ज्या काय आहेत त्या थोडे व्यवस्थित फॉलो करा.